भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती देशभरामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये साजरी केली जात आहे. kurla पश्चिम परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास संघाच्या वतीने भव्य अशी मिरवणूक आयोजित करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, श्री सर्वेश्वर मंदिर, new mill road, Buddha Vihar, station road अशा परिसरामध्ये मिरवणूक आयोजित करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये प्रबोधनपर देखावे सादर करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज kurla विभागात, kurla पश्चिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समिती या माध्यमातून आज या तक्यावाड या विभागात जयंतीचं आयोजन केलेलं आहे. या मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन अतिशय उत्साहात हे जयंती सोहळा साजरा करतात. या सर्व जयंती सोहळ्यामध्ये प्रत्येकजण हा बाबासाहेबांचा जो अनुयायी आहे ते सर्वजण एकत्र येऊन या जयंतीचं अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्माला आले नसते तर आमच्यातला एकही माणूस आमदार, नगरसेवक, खासदार झाला नसता. त्यातलं एक उदाहरण म्हणून मी पण आहे. आज खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेवर हा देश जर चालला तर सगळ्यात चांगला देश भारत देश हा स्वाभिमानी देश असा हा जागृत होईल. यात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे एकत्र येऊन सर्व बारा बलुते लोकांना एकत्र येऊन काम करण्याची जी संधी दिली, त्याचंच अनुसरून बाबासाहेबांनीही लोकांमध्ये येऊन लोकांना शिवाजी महाराजांनी तलवारीच्या टोकावर महाराष्ट्र जिंकला, भारत देश जिंकला. आज बाबासाहेबांनी पेनाच्या टोकावर भारताची आणि भारताच्या बाहेरची घटना बनवून जे लोकांना न्याय देण्याचं काम केलं, याच हिशोबाने आज बाबासाहेबांचे सर्व अनुयायी जयंतीचं साजरा करतात.
जय भीम. सर्वप्रथम सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर आंबेडकर चौक विकास संघाच्या वतीने या ठिकाणी ही जयंती साजरी होते. ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती असते. या मिरवणुकीमध्ये तुम्ही पाहाल तर सर्व ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या ठिकाणी लावलेले असतात, फ्लॅग्स लावलेले असतात. या मिरवणुकीमध्ये सर्व मंडळी उपस्थित असतात. या ठिकाणी मी अधिक काही न सांगता तुम्हाला सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
यावेळी कुर्ल्यातील सर्वच समाज घटकातील बांधव मोठ्या संख्येने या जयंती मिरवणूकमध्ये सामील होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.